भाऊ, भारतीय जनता पार्टीने एक असं ट्विट केलं आणि असं म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देण्याची ऑफर दिलेली आहे. काय कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आम्ही दोघं सकाळपासून कार्यक्रमातच आहे. नेमकी काय कोणी मागणी केली ते काही आम्हाला मान्य नाही आहे.
भारतीय जनता पार्टीने
पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किमान शिवसेनेच्या वाट्याला 21-22 जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटते.
त्या जागा
काही तडजोड होण्याची शक्यता?
आता राजकारणात तर तडजोडी करावंच लागत असतात, पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमचे विद्यमान जागा ह्या जातील, अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही.
पण भाऊ, महायुतीमधून तुम्हाला एक 11 जागा देण्याचं चालू आहे.
असं होणार नाही. आम्ही तर जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत, पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक 2वर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे, ती जागा शिवसेनेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
भाऊ, शिवसेनेची किती डिमांड, किती संख्या?
21-22 ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये, तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे.
हो, ती ऑफर दिलेली आहे, कमी जागा देऊ तुम्हाला, नंतर ऑफर तुम्हाला मुख्यमंत्रीची देऊ का?
आता कोणी काय म्हणत असेल म्हणजे देऊ काय, त्याला त्याच्या म्हणण्यावर काही अर्थ नाही आहे.
आता कोणी दिली
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे एकनाथ शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.